श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे छान अशी स्वामी महाराजांची पूजा पण झालेली आहे. तर बघा, आता गुरुपौर्णिमा ही जवळ आलेलीच आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येक जणी स्वामींचे जी काही सेवा आहेत त्या करत आहेत. तर बऱ्याच ताई किंवा दादा स्वामी महाराजांची छान अशी सेवा करत आहेत. तर आपल्याकडून जी काही स्वामी महाराजांसाठी सेवा होईल ते आपण करायची. हीच तर खरी आपली गुरुदक्षिणा आहे की आपण थोडी कशी का होना थोडी साधी भोळी स्वामी महाराजांची सेवा करतो. ही सेवा स्वामी महाराजांना खूप प्रिय असणार आहे आपली. असं नाही की माझ्याकडून एकच सेवा झाली, माझ्याकडून एवढीच सेवा झाली, असं अजिबात वाटून मन दुखवायचं नाही. जी काही होईल ती तुम्ही सेवा करायची. बघा, नामस्मरण करा श्री स्वामी समर्थ महाराजांचं 11 माळी किंवा तारक मंत्र म्हणा. स्वामीचरित्र सारामृत नाही जमलं तर तुम्ही दुसरे अनेक स्वामी महाराजांच्या सेवा आहेत त्या करा, छोट्या मोठ्या ज्या काही तुमच्या कामानुसार. बघा, आता आपल्या मागं भरपूर कामं असतात, घरची कामं असतात, बाहेर जर जॉबला असेल तर बाहेरची कामं असतात, त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टी करणं शक्य नसतं. तर त्याच्यामुळे जी काही आपल्याला साधी भोळी चालता बोलता उठता बसता स्वामीचं फक्त नाम पण आपल्या मुखात असलं तर ती पण खूप मोठी सेवा होती. स्वामींपाशी कोणतीच सेवा लहान मोठी नसती. बघा, बऱ्याच जणी काय करतात, सेवा काही करत नाहीत आणि म्हणजे कामामुळे करणं होत नसतं, पण तरी पण स्वामी महाराज त्यांची सेवा ही मानून घेत असतात. असं नाही की बघा, स्वामींना असं नाही की फक्त गुरुपौर्णिमे दिवशी स्वामींना नवीन वस्त्र घाला, हाराने फुलाने सजावट करा, भरपूर काही फळं नैवेद्याला भरपूर काही द्या, असं स्वामी महाराजांचं काहीसुद्धा नसतं. आणि नैवेद्याचं पण स्वामी महाराजांना काही आवड नसते. खरं तर स्वामी महाराजांनाही त्यांच्या सेवेकऱ्यांची, त्यांचे जे काही भक्त आहेत त्यांच्याकडून फक्त सेवा पाहिजे. दुसरं स्वामी महाराजांना काहीही नाही. त्यांची साज सजावट तुम्ही नाहीही केली, फक्त स्वामी महाराजांची तुटकी मुटकी पण थोडीशी सेवा केली तर ती स्वामी महाराजांना खूप प्रिय असते. स्वामी महाराजांना फक्त त्यांच्या भक्ताकडून त्यांच्याबद्दल केलेली सेवाच पाहिजे असते. तर अशी साधीभोळी सेवा पण तुम्ही नक्की करा. हीच माझी पण इच्छा आहे आणि स्वामी महाराजांची पण असणार. बघा, स्वामी महाराजांची इच्छा असेल तर तुम्हाला स्वामी महाराज या सेवेमध्ये नक्कीच आणतील. तर बघा, आता 11 जुलै ते 21 जुलैपर्यंत तुम्ही स्वामी महाराजांची एक सेवा करा. बघा, दिवसातून 11 वेळेस या श्रोताचं पठण करायचं. तर ते श्रोत कोणता आहे तर घोर कष्टोद्धारण श्रोत. बघा, घोर कष्टोद्धारण श्रोत हा श्रोत तुम्ही दिवसातून सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी 11 वेळेस पठण करायचं आहे. बघा त्याची छोटी पोथी असते. बघा इकडं गुरुचरित्रची छोटी पोथी आहे, इकडं स्वामीचरित्र सारामृताची पोथी आहे. अशा पोथ्या तुम्हाला भेटतात. तर त्याच्यात घोर कष्टोद्धारण स्तोत्राचे पठण तुम्हाला 11 वेळेस करायचं आहे. असं 11 दिवस तुम्ही करा. बघा तुमच्या जीवनातल्या अडचणी जे काही घोर आहे ते पूर्णपणे नष्ट होतात. आणि घोर कष्टोद्धारण म्हणजे काय, तर बघा आपल्या जीवनातील जे काही घोर आहे ते तो बाहेर निघून जाणे, तो बाहेर निघणे, त्याचं घोराचं उद्धारण, घोर कष्टोद्धारण, त्याचं उद्धार होऊन तो निघून जाणे, याला तर घोर कष्टोद्धारण म्हणतात. म्हणजे आपल्या जीवनातील अडचणी, आपल्या जीवनातील घोर ज्या काही आहेत ते नष्ट होणे, या स्रोतामुळेच आपल्या जीवनातील संकटे ही कमी होतात आणि आपल्या जीवनाला नवीन चांगली सुरुवात होते. तर इतकं महत्त्व ह्या घोर कष्टोद्धारणाचं आहे. तर ही एक दत्तसेवा आणि स्वामी सेवाच आहे. तर प्रत्येक ताईंनी नक्की ही सेवा करा. नाही जमलं तर तुम्ही फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण पण घ्या. बघा गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही जे काही स्वामीची सेवा करचाल ती स्वामी आपल्याकडून ती स्वामींना एक गुरुभेटच आहे असं समजून स्वामी महाराजांची निशंकपणे सेवा करा. तुम्हाला जर ही सेवा समजा तुमच्या जीवनात काही अडचणी आहे त्याच्यामुळे जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुम्ही त्यासाठी संकल्प करून ही सेवा करा. संकल्प करून सेवा केली तर ती स्वामीपर्यंत नक्कीच पोहोचते. आणि जर तुम्हाला ही सेवा फक्त स्वामी महाराजांसाठीच करायची असेल, स्वामी महाराजांसाठी जर गुरुपौर्णिमेनिमित्त फक्त आपण स्वामी महाराजांसाठी काही करणार असेल तर त्याच्यासाठी संकल्प करायची गरज नाही. स्वामी महाराज ही फक्त सेवा तुमच्यासाठीच आहे असं म्हणून सुद्धा आपण ही सेवा सुरू करू शकतो. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांची सेवा करायला आजपासून सर्वांनी सुरुवात करा. आज आहे गुरुवार आणि आजपासून 11 दिवस आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी छान असा योग आलेला आहे. तर सर्वांनी, सर्व ताईंनी हा योग मिस होऊ देऊ नका. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा नवीन माहितीसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. चला, श्री स्वामी समर्थ.